जय शिवराय मित्रांनो, मी Ganesh Patil. मी आज तुम्हाला पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, कारण आजच्या दिवशी चाललो आहे आपण अलिबागला. चला आता आपण निघू आणि डायरेक्ट थेट अलिबागला भेटू. तर घरून निघल्यावर फायनली आम्ही अलिबागला पोचलेलो आहे. अलिबागला जस्ट पोचलेलो. आता थोडा अलिबागला इथे एन्जॉय करू आणि त्याच्यानंतर जाऊ आम्ही नागाव बीचला. किल्ल्यावर जायचं होता, पण किल्ल्यावर जायला खूप आली भरती आलेली आहे, त्याची मुलं किल्ल्यावर जाऊ शकत नाही. छोट्या कुठं पाण्यानं चालले गे? राईड चालू केलेली आहे. हे जे राऊंड माराल ज्या. याला चालव. अरे जमत की नाही ह्याला? आलं आलं, जमत के? छोट्याला ना जमली? हा, चालवली गे. आता एक राईडचा चालून झालेली आहे. आता दुसरं के बनाना राईडला जायचं की? बघू चल बनाना राईड काय बोलतो तो. किल्ल्याला आता भरती येत चालले, त्याच्यामुळं किल्ल्याजवळ कोण जाऊन देत नाही.
अलिबाग फिरून झालेला आहे. आता आम्ही चाललोय नागाव बीच. नागाव, कारण भरती वाढत चाललंय. थोड्या वेळात पूर्ण भरती भरून जाईल. आपली रिक्षा पण इथेच पार्क केलेली आहे समोरच. पार्किंगचं पण इथं टेन्शन नाही. ही रिक्षा इथं पार्किंग. ते चिमणीजवळ जायचं आहे काय? चिमणीजवळ फोटो करायला जायचं आहे. किल्ला किती भारी दिसतं ना गे. किल्ल्यावर आम्ही दोन तीन फेऱ्या गेलेलो आहोत.
तेव्हा पण भरती होती ना.
भरती.
लांब.
किंगफिशर मासा आहे, किंगफिशर. इथे फोटो मस्त करायला भेटले बघ. बाईक राईड करायला मजा आली पण. 1 किलोमीटर फिरवतात बाईक राईडला, जास्त काय फिरवत नाही. अलिबागवरून निघालेलो आम्ही डायरेक्टली आता नागाव बीच ना, नागाव बीचच बोलतात ना, नागाव बीचला निघालेलो आहे अलिबागवरून. आलोय आपण अलिबागला कोलिनबाईच्या रिसॉर्टमध्ये. कोलिनबाई भेटेल का नाही सांगू शकत. दिसत तर कोणच नाही. कोलिनबाईचं किचन वगैरे. कोलिनबाईचा किचन बंद आहे वाटतं ना? बंद आहे का? सगळा सामसूम एवढाच आहे ना. कोलिनबाईचा किचन 12 नंतर चालू होणार. नसल पण आज सध्या इथं नसेल ना तर चालू झालं असतं. हे कोलिनबाईचा किचन हे दाखवा आहे ना, किचन आहे म्हणून. जुना रेडिओ व्हिडिओ हे सगळं. होडी बिडी दाखवतात नाही सगळे. हे बघ चुला, बाहेरचा चुला बिला.
जाताना दरवाजाची ओपनिंग करताना आज, दरवाजाची ओपनिंग करताना आज काय स्पेशल?
हा इथून ना. हा कशी होरी फिरवतात.
बाईचा रिसॉर्ट काय आपल्याला चालू भेटलेला नाही. काही सांगितलं का 12 नंतर चालू होईल. तर आता आपण चाललोय पुढे नागाव बीचला आणि आपली रिक्षा आता इथे पुढे उभी आहे. सुरुची हॉटेल. कुठं आंबा भेटला तुला? चांगला आहे का? चला, रिक्षा आली. हा नाग.
तेव्हा त्या रायगड बसलो ना आपल्याला होली बघ बाप्पा कसली भारी भारी ते बघ.
ध्यान किती जण बसले बघ. तो किल्ला दिसतो बघ तिथून.
कायम किती जण बसले बाप्पा, पण त्या बघ त्याच्या त्या ऑक्टोबस मध्ये आतमध्ये जास्त कुठं चालतोय.
तर आपण आता आहे इथे नागाव बीचवर. इथं भरपूर आहे, इथं जास्त लोक आहेत ना, तिकडे कमी होते. अजून एक किल्ला दिसेल मुरुडचा. ये बनाना, बनाना बसत आहे की? हा हा.
ना त्या या यान झोपाचे.
काय यान झोपायचा आहे तो एक गेला.
यान झोपाचे. ना तो ऑक्टोबस मध्ये कसा बसायचं असतो.
त्यांना इचर पहिले किती पहिले तिकिटा करायला लागतील वाटतं. हय, तुला काय बसत आहे? हा छोट्या काय बनाना आईसला. हा
यान झोपू पण ना आपण दोघा.
काय नको बाबा झोपाला आणि राहते ना झोपल्यावर राहते.
यान
तर चाललोय आता आम्ही बनाना राईड करायला. अय, धरून ठेवा पण नीट. बनाना राईड करायला चाललोय नाही हा. चला मग, आम्ही तिघच जण चाललो आता. कुठे आहे आपला बनाना?
तर खूप मजा आली बनाना राईडवर. त्यामुळं लाटा पण असे डेंजर घेऊ उडत होत्या.
पप्पा ना आता आम्ही चाललो.
चला आता आंघोळ करायची की आपण आंघोळ करू. चला आता आंघोळ करताना फोटो काढू. खूप मजा आली एकंदर बनाना राईडवर.
चल पक्के फुलं.
तर आंघोळी पण आमची करून झालेली आहे. तर आम्ही पहिले आता थोडा घेतो विश्रांती आणि जातो जेवायला. जेवायला घरून बनवून आणलेला आहे. पहिले जेवून घेतो, नंतर परत
तू अंदाज नाही.
जेवायला बसले ना आता जेवायला वाडा. तर जेवायला आता आम्ही काढलेला आहे. घरून चिकन बनवून आणलेला होता. मच्छी पण बनवलेली होती. मच्छी राहिली तिकडेच आमच्या घरी. आता चिकन खातो मस्तपैकी, थोडा आराम करतो आणि मग जातो पुढच्या बीचवर. तर पुन्हा आम्ही कोलिनबाईच्या रिसॉर्टला आलो, पण खूप खूप गर्दी आहे. उभा राहायला जागा नाही का बसायला, एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे. लोक वेटिंगला उभे आहेत, वेटिंग. बहीण आले ना,
त्याला इथं राव.
खूप लोक वेटिंगला आहे, खूप लोक वेटिंगला आहे.
मित्रांनो, आता आम्हाला भरपूर म्हणजे तिन्ही बीच फिरून झालेला आहे. तर आता आम्ही निघतोय घरी. आता आपली रिक्षा घेऊन निघायचा घरी. तर आता आम्ही थांबलोय आंबे घ्यायला. घरी आपल्याला आंबे पाहिजेत. आंबे पण भरपूर आहेत इथे. आता इथून आंबे घेऊ आणि डायरेक्ट घरी निघू. इथं बघ, इथं कुठला आंबा ते? केसर का?
दादा, कसे डझन?
तिकडं बघ किती आंबा आहे.
एकदाच पेरले ना टाक.
किती रुपये बोलतो?
700.
700 रुपये ना? पण हेच आंबा 300. केसर नाही ना?
250 500ची नोट आहे ना.
500 देऊन टाका, सुट्टी नाही.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कळवा.